ऐका शुक्रवारची कहाणी. एका आटपाट नगरात एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता. राणीलाही मुलाची खूप इच्छा होती, म्हणून तिने एका सुईणीला बोलावून सांगितले, सुईणी, मला एक मुलगा आणून दे, मी तुला पुष्कळ धन देईन. सुईणीने ही गोष्ट मान्य केली. ती विचार करू लागली. गावात एक गरीब ब्राह्मणी स्त्री गरोदर होती. सुईण तिच्या घरी गेली आणि तिला म्हणाली, ताई, तू गरीब आहेस. जेव्हा तुला बाळंतपणाचे पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव. मी तुझे बाळंतपण मोफत करीन. ब्राह्मणीने होकार दिला. नंतर सुईण राणीकडे परत आली आणि म्हणाली, बाईसाहेब, आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणी गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना सुरू झाला आहे आणि सर्व लक्षणे मुलाची दिसत आहेत. आपण एक गुप्त मार्ग तयार करा आणि तुम्हाला दिवस गेल्याची अफवा पसरवा. मी तुम्हाला बाळ आणून देईन. हे ऐकून राणीला खूप आनंद झाला. तिने दिवस गेल्याचे नाटक केले, पोटावर लुगड्याच्या घड्या बांधल्या आणि गुप्त मार्ग तयार केला. नऊ महिने झाल्यावर तिने बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणीचे पोट दुखू लागले. तिने सुईणीला बोलावले. सुईणीने तिला सांगितले की ती लवकरच येईल. ती धावत राणीकडे आली आणि तिला पोट दुखण्याचे नाटक करायला सांगितले. नंतर ती ब्राह्मणीच्या घरी आली आणि म्हणाली, तुझे हे पहिले बाळंतपण आहे. डोळे बांधलेस तर घाबरणार नाहीस. असे म्हणून तिने तिचे डोळे बांधले. ब्राह्मणीला मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून त्या मुलाला गुप्त मार्गाने राणीकडे पाठवले. तिने ब्राह्मणीच्या समोर एक वरवंटा ठेवला आणि त्याला एका फडक्यात गुंडाळले. नंतर तिचे डोळे सोडून तिला सांगितले की तिला वरवंटा झाला आहे. ब्राह्मणी दुःखी झाली, पण तिने नशिबाला दोष दिला. सुईण राजवाड्यात निघून गेली आणि राणीला मुलगा झाल्याची बातमी सगळीकडे पसरली. इकडे ब्राह्मणीने एक नियम घेतला. श्रावण महिन्यात प्रत्येक शुक्रवारी ती जिवतीची पूजा करायची आणि म्हणायची, जय जिवती माते, जिथे माझे बाळ असेल तिथे ते सुखी असो. असे म्हणून ती तांदूळ उडवायची आणि तेच तांदूळ राजपुत्राच्या डोक्यावर पडायचे. तिने हिरवे लुगडे नेसणे, हिरव्या बांगड्या घालणे, कारल्याच्या मांडवाखालून जाणे आणि तांदळाचे पाणी ओलांडणे वर्ज्य केले. राजपुत्र मोठा झाल्यावर एक दिवस बाहेर फिरायला निघाला. त्याच दिवशी ती ब्राह्मणी स्नान करून आपल्या अंगणात तांदूळ निवडत बसली होती. राजपुत्राची नजर तिच्यावर पडली. तो तिच्यावर आकर्षित झाला आणि रात्री तिला भेटण्याचा त्याने निश्चय केला. रात्री तो तिच्या घरी गेला. दारात गाय आणि तिचे वासरू बांधलेले होते. चालता चालता त्याचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाले, कोणत्या पाप्याने माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा गाय म्हणाली, जो आपल्या जन्मदात्या आईकडे जायला घाबरत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला घाबरणार नाही. हे ऐकून राजा परत फिरला आणि घरी येऊन आपल्या आईकडून काशीला जाण्याची परवानगी घेतली. काशीला जाताना तो एका ब्राह्मणाच्या घरी थांबला. त्या ब्राह्मणाला अनेक मुले होत होती, पण ती पाचव्या किंवा सहाव्या दिवशी मरत असत. राजा तिथे थांबला आणि तो दिवस पाचवा होता. राजा दारात झोपलेला होता. रात्री सटवाई आली आणि विचारू लागली, कोण वाटेत आडवा आहे? तेव्हा जिवती म्हणाली, अगं, तो माझा नवसाचा मुलगा झोपला आहे. मी त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज वाचणार नाही म्हणून त्याचे आईवडील चिंता करत होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तर रात्र झाल्यावर सटवाई आणि जिवती आपापल्या मार्गाने निघून गेल्या. सकाळी ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले आणि सांगितले की त्याच्यामुळेच त्यांचा मुलगा वाचला. त्याने राजाला आणखी एक दिवस थांबण्याची विनंती केली, जी राजाने मान्य केली. दुसऱ्या रात्रीही असाच प्रकार घडला. दुसऱ्या दिवशी राजा पुढे निघाला. इकडे ब्राह्मणाचा मुलगा मोठा झाला. पुढे काशीला गेल्यावर त्याने यात्रा केली. गयावर्जनाच्या वेळी पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. याचे कारण राजाने ब्राह्मणांना विचारले. ते म्हणाले, घरी जा, सर्व समजेल. राजाला मोठी उत्सुकता लागली. तो घरी आला. त्याने मोठ्या थाटात गावातल्या लोकांना जेवण दिले. तो दिवस शुक्रवार होता. त्याने गावात सांगितले की कोणीही चूल पेटवू नये, सर्वांनी जेवायला यावे. ब्राह्मणीला मोठे संकट पडले. तिने राजाला निरोप पाठवला की माझे जिवतीचे व्रत आहे आणि त्याचे अनेक नियम आहेत, ते पाळले तरच मी जेवायला येईन. राजाने ते मान्य केले. जिथे तांदळाचे पाणी होते ते काढून टाकले आणि ती जागा स्वच्छ केली. मग ती त्यावरून गेली. तिने हिरव्या बांगड्या घातल्या नव्हत्या आणि कारल्याच्या मांडवाखालून गेली नव्हती. प्रत्येक वेळी ती म्हणत होती, जिथे माझे बाळ असेल तिथे ते सुखी असो. पुढे पंगत वाढली. राजाने तूप वाढायला घेतले. वाढता वाढता तो ज्या पंक्तीत ब्राह्मणी बसली होती तिथे आला. तो तूप वाढू लागला. एक चमत्कार झाला. ब्राह्मणीला प्रेम उचंबळून आले आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या राजाच्या तोंडात उडाल्या. तो तूप वाढायचे थांबवून रागावला आणि झोपायला गेला. तो काही केल्या उठेना. तेव्हा त्याची मानलेली आई त्याच्याकडे गेली आणि त्याची समजूत काढू लागली. तो म्हणाला, असे का झाले? तेव्हा तिने सांगितले, ती तुझी खरी आई आहे आणि मी तुझी मानलेली आई आहे. असे सांगून तिने सर्व हकीकत त्याला सांगितली. नंतर जेवणाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आई वडिलांना राजवाड्याच्या जवळ एक मोठा वाडा बांधून दिला आणि त्यांच्यासोबत राज्य करू लागला. जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.